Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नाशिकच्या उड्डाणपुलावर द्वारका परिसरात काही दिवसांपूर्वी भीषण अपघात घडला होता. या पाठोपाठ आता नाशिकमध्ये पुन्हा एकदा भीषण अपघात घडलाय. घोटी सिन्नर महामार्गावर आज दिनांक एकवीस ला मध्यरात्रीच्या सुमारास रिक्षा आणि कंटेनर यांच्यात झालेल्या धडकेत तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. यात एका चार वर्षीय बालिकेचा समावेश आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार घोटी सिन्नर महामार्गावरील एस एम बी टी हॉस्पिटल जवळ ओव्हरटेक करण्याच्या नादात कंटेनर चालकाने समोरून येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की रिक्षातील तिघांची जागीच मृत्यू झाली आहे, तर इतर दोन जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये एका चिमुकलीचाही समावेश होता. रिक्षा चालक अमोल विनायक घुगे राहणारा कल्याण, स्वरा अमोल घुगे चार वर्षीय, मार्तंड पिराजी आव्हाड साठ वर्षीय अशी मृतांची नाव आहे. कंटेनर चालक पोलिसांच्या ताब्यात. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. कंटेनरच्या जोरदार धडकेमुळे रिक्षाचा चकणाचूर झालाय. तर अपघातानंतर पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली आहे. नाशिकच्या उड्डाणपुलावरील अपघातातील मृतांचा आकडा नऊ वर. दरम्यान मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका चौफुली जवळील उड्डाणपुलावर रविवारी दिनांक बाराला झालेल्या भीषण अपघातात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झालाय. राहुल साबळे सतरा वर्षीय याचा उपचारादरम्यान जिल्हा रुग्णालयात मृत्यू झालाय. एकुलता एक मुलगा गमावल्यामुळे त्याच्या कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्याचे वडील मिस्त्री काम करून कुटुंबांचा उदरनिर्वाह करतात. आई गृहिणी असून पश्चात लहान बहिणी. कुटुंबाची परिस्थिती हलाखीची असून अपघातात मुलगा गमावल्याने कुटुंब उद्ध्वस्त झालंय. यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. तर अपघातातील इतर गंभीर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.